नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक चार क्विंटलची, कमीत कमी बावीसशे, जास्तीत जास्त बावीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक चार क्विंटल जाते पांढरी, कमीत कमी एकोणावीसशे, सरसंद्राई दोन हजार रुपये, जास्तीत जास्त एकवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे छप्पन्न, सरसंद्राई चार हजार आठशे अठ्ठ्याण्णव, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक चौतीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार दोनशे पन्नास, सरसंद्राई सहा हजार चारशे पंचवीस, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार तीनशे ऐंशी, सरसंद्राई सहा हजार पाचशे ब्याऐंशी, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार चारशे, सरसंद्राई सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त सहा हजार सहाशे रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुक्की आवक सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे, सरसंद्राई चार हजार आठशे सत्त्याण्णव, जास्तीत जास्त पाच हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल. शेतमाल तीळ जाते पांढरा आवक तीन क्विंटल, कमीत कमी नऊ हजार दोनशे सदुसष्ट, जास्तीत जास्त नऊ हजार तीनशे बावन्न रुपये क्विंटल. शेतमाल चिंच आवक चोवीस क्विंटल, कमीत कमी दहा हजार, सरसंद्राई अकरा हजार दोनशे, जास्तीत जास्त बारा हजार चारशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक पस्तीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार शंभर, सरसंद्राई सात हजार रुपये, जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक तीन हजार पाचशे बत्तीस क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे अठ्ठेचाळीस, सरसंद्राई चार हजार दोनशे चौऱ्याऐंशी, जास्तीत जास्त चार हजार तीनशे वीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.